पाककले स्पर्धेचे बक्षीस आहे हा, लक्षात ठेवा कसले बक्षीस. नेक्स्ट टाइम सगळ्या सगळ्यांनी व्यवस्थित खेळते, बक्षीस काढायला खूप अवघड गेले.
नाही, ह्या वेळेला आम्ही जेवण आलो तर पुढच्या वेळेला आता म्हणजे आम्हाला प्रत्येक पदार्थाची नीट चव घेता येईल.
जेवणार नाही आम्ही. हा.
एवढे जर अप्रतिम बनवले असते तर.
नाही, एक एक घास.
भोसरी रुग्णालय आणि रोटरी क्लब डायनॅमिक भोसरी तसेच या ठिकाणी I N M जे त्या ठिकाणी आपल्याकडे एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट स्तनपान सप्ताहाच्या निमित्तानं सर्व जे काही आपण उपक्रम राबवला होता मोशी रुग्णा मोशी हॉस्पिटल इथे, तर स्तन भोसरी हॉस्पिटलच्या माध्यमातून तर डॉक्टर या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर सुजाता गायकवाड, विभाग प्रमुख स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, त्याचबरोबर डॉक्टर ऋतुजा लोखंडे मॅडम या इथे नवीन भोसरी रुग्णालय इन्चार्ज म्हणून जबाबदारीने काम पाहतात आणि त्या ठिकाणी मोशी रुग्णालयाचे डॉक्टर बच्छाव यांनी त्या ठिकाणी एक आपल्याला स्तनपान सप्ताहाच्या निमित्तानं जो उपक्रम घेतला होता त्यामध्ये आपण पोस्टर कॉम्पिटिशन भोसरी रुग्णालयामध्ये देखील तो दुसऱ्या दिवशी झाला आणि त्या ठिकाणी आपण पोस्टर कॉम्पिटिशन आणि रांगोळी कॉम्पिटिशन अशा दोन्ही कॉम्पिटिशन त्या ठिकाणी घेतल्या होत्या. आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो, पाहिलं तर म्हणजे सरांना समीप त्या ठिकाणी परीक्षण करण्याची डॉक्टर योगेश गाडेकर सर आमचे रोटरी क्लब डायनॅमिक भोसरीचे जे सेक्रेटरी आहेत त्यांनी ते त्या ठिकाणी परीक्षण केलं आणि आपण देखील मला वाटतं नंतरचा जो काही या ठिकाणी कॉम्पिटिशनचे जे नंबर काढले आणि आज आपण त्या जे विजेते आहेत त्यांना आज बक्षीस वितरण या ठिकाणी आपल्या मॅडम दोन्ही मॅडम आणि डॉक्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. खूप छान एक उपक्रम आहे. मी आमच्या रोटरी क्लबच्या वतीने डॉक्टर साहेबांनी जे आपल्याला बक्षीस वितरणासाठी जो प्रस्तावित केलेला आहे तर हा आपण अव्याहत चालू ठेवू सर, म्हणजे पुढच्याही वर्षी हे बक्षीस आम्ही कंटिन्युटी कन्सिस्टन्सी ठेवूया की. आणि मला असं वाटतं अजून एक उपक्रम त्याच्यामध्ये मी मॅडम आपल्याला सुचवू इच्छितो की का खूप चांगल्या ह्या समाजामध्ये काम करणारे आशा वर्कर्स आहेत किंवा आरोग्याची काळजी घेणाऱ्या एन एम आहेत, आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिभेला एक चांगला या ठिकाणी अंकुर मिळेल की आपण जे काम करताय त्याच्यामध्ये आपल्याकडे एक प्रतिभाशक्ती पण असेल. मला वाटतं काही त्यामध्ये कविता जर सादरीकरण करता आल्या, त्या कवितांचं जर या ठिकाणी आपण एक कवी संमेलन घेतलं तर त्या कवी संमेलनासाठी सुद्धा आम्ही बक्षीस वितरणाची जबाबदारी रोटरी क्लब डायनॅमिक भोसरी घेईल आणि त्या कविता आपण रिलेटेड टू माता रिलेटेड टू म्हणजे त्यांचा असणारा माता संगोपना, बाल संगोपनाचा असेल किंवा स्तनपाना संदर्भातल्या अशा विषयावर जर कविता विषय देऊन जर घेतल्या तर त्या कवी संमेलनासाठीचे बक्षीस रोटरी क्लब डायनॅमिक भोसरी देईल. या ठिकाणी आम्हाला आपण आमंत्रित केलं. रोटरी क्लबच्या माध्यमातून आम्ही जे काही सामाजिक कार्य करत असताना आरोग्याचा जो विषय असतो त्यावेळेला आपल्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळा येऊन नवीन भोसरी रुग्णालयामध्ये बरेच उपक्रम आपण त्या माध्यमातून आपल्या सहकार्याने घेत असतो. तर मी आपल्या मनापासूनचे आभार मानतो आपले सर्व असणारे या ठिकाणचे अधिकारी, डॉक्टर्स, सर्व स्टाफ आणि सिस्टर, आशा वर्कर्स आणि यांना एक सामाजिक भान असणारे ही सगळी लोक आहेत. म्हणूनच आपण समाजात पाहतो की आरोग्याच्या विषयावर जेव्हा जागरूकतेचा विषय येतो तर रोटरी क्लबने देखील त्या ठिकाणी प्रायोरिटीवर पोलिओ निर्मूलनाचा असेल किंवा ज्या ठिकाणी आत्ताच्या मधल्या काळामध्ये ट्युबरक्युलोसिसमध्ये देखील आणि आता कोविडच्या काळात देखील त्या ठिकाणी असणारे लसीकरणाचे किंवा ज्या लस उपलब्ध करून द्यायच्या असतात त्यासाठी रोटरीने खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि या पुढच्या काळात देखील आपण आम्हाला अशी संधी द्याल. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं विशेष एक गोष्ट आहे की रोटरी क्लब एक रोटरी कम्युनिटी कॉर्पस म्हणजे रोटरी आणि सामाजिक संस्था असे एकत्र येऊन समाज समाजातले काही वेगळ्या गोष्टींवर काम करणार आहे. तर त्याच्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील लोक किंवा डॉक्टर्स असतील, आपले तुमच्या सिस्टर्स यांचे काही असोसिएशन असेल किंवा आशा वर्कर्स असतील, त्यांच्याबरोबर आम्ही अशा काही एक आपल्या कराराने एकत्र येऊन काम करण्यासाठी रोटरी क्लबने एक मागच्या वर्षापासून नवीन संकल्पना आणलेली आहे. तर आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये एक भोसरी क्लब म्हणजे आमचा जो क्लब आहे हा दोन्ही पुणे आणि रायगड जिल्ह्यांचे जे काही रोटरी कम्युनिटी कॉर्पस आपण बनवले त्यांचे एक एकत्र संमेलन घेणार आहोत आणि त्यानिमित्तानं सेमिनार कॉन्फरन्स होणार आहे. तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला आता जसे तुम्ही एक चांगले प्रदर्शन केलं तसं प्रदर्शन करण्यासाठी आशा वर्कर्स असतील किंवा सिस्टर एन एम असतील किंवा इथले स्टाफ असेल यांच्यासाठी एक आपण संधी देणार आहोत. तर त्याच्यामध्ये जवळजवळ बाहेरचे एक आमच्या मना मनामध्ये आहे संकल्पित की भोसरी क्लबच्या माध्यमातून आम्ही होस्ट क्लब असल्यामुळे कमीत कमी आपल्याकडून दहा स्टॉल आम्ही लावण्याचा तिथं संकल्प दिलेला आहे. बाकीचे सगळे मिळून पन्नास तिथे त्या ठिकाणी स्टॉल असणार आहे. तर आपले देखील त्या ठिकाणी स्टॉल असावा आणि त्या माध्यमातून रोटरी क्लब आपल्याबरोबर पहिली एक रोटरी कम्युनिटी कॉर्पस बनवण्यासाठी आम्ही आपल्याला आमंत्रित करतो. डॉक्टर योगेश गाडेकर सर त्यासाठी आपली जे कोण असोसिएशन तुमचे असेल किंवा तुमच्या आशा वर्कर्स जे काही युनिट असेल त्यांचे जे प्रतिनिधी असतील ते डॉक्टर गाडेकर सरांकडे तो फॉर्म आहे, आपण तो घ्यावा आणि तो आपण फिलअप करून दिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आपल्याला एक सर्टिफिकेट रोटरीचं ते चार्टर पण आम्ही तुम्हाला देणार आहोत की जे की रोटरी आणि आशा वर्कर्स किंवा रोटरी आणि तुमचे एन एमचे असोसिएशन किंवा रोट भोसरी रुग्णालय अशा माध्यमातून आपण ते करणार आहोत. तर आम्ही आपल्याला त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण या रोटरी कम्युनिटी कॉर्पससाठी आम्हाला सहकार्य करावं आणि आमच्या रोटरी
रविवारी ती कार्यशाळा.
कोणते हो त्यामध्ये एक कार्यशाळा पण असणार आहे की आम्ही त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून जर कोणी प्रतिनिधी तुमचे कोणी स्पीक स्पीच देणार असेल किंवा मॅडमने सुचवलं की या लोकांना आपण या माध्यमातून एक बाहेरचे स्पीकर बोलून काही तुम्हाला अवेअरनेसचे असतील किंवा तुम्ही जे काम करताय त्या संदर्भातले तज्ज्ञ काही लोकांना बोलून आम्ही त्या ठिकाणी त्यांना ते व्याख्यान देण्यासाठी पण आपल्यासाठी एक जागरूकता असेल किंवा आपल्याला काही मार्गदर्शन असेल त्यासाठी पण आम्ही आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रित करतो. आणि याच्यासाठी समन्वय म्हणून डॉक्टर गाडेकरांशी आपण बोलावं. आपण दिलेल्या आम्हाला या ठिकाणी बोलवून आमच्या हस्ते आपला सन्मान करण्याची आम्हाला संधी मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासूनचे आभार मानतो आणि आपल्या पुढील कार्यास या सामाजिक आरोग्य क्षेत्रातल्या कार्यासाठी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोस्टर स्पर्धा घ्या
घे शिवकन्याच्या
पटपट घ्या, चला पुढचे नाव कोण आहे, चला
शिवकन्या घ्या.
त्यांचं घ्या त्यांच्या वतीने. चला.
त्याच्या पुढचं नाव पण बोलून घ्या.
नंतर राणी बडे सिस्टर तिसरा क्रमांक.
आहे का राणी बडे सिस्टर?
चौथा उत्तेजनार्थ आलेले आहे, पण चौथ्यामध्ये टाय झालेला आहे.
त्यांच्याऐवजी कोण आहे? चला
ही कोण राणी बडे का?
हे हे निर्मला डोंगरे.
जरा निर्मला.
तृतीय क्रमांक.
राणी बडेंचं कोण घेते? चला पुढचं नाव काय सांगा.
राणी बडे.
पुढचे कोण आहे सिस्टर बोला.
चौथा नाव आहे साधना कांबळे आणि विशाखा भालेराव.
दोघींनी या कंबाईन मध्ये साधना कांबळे.
दोघींनीही यायचं बक्षीस घेण्यासाठी. हा, ते विशाखा भालेराव आणि साधना दोघींमध्ये.
ह्या सगळ्या स्पर्धांमध्ये ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं त्यांनी सगळ्यांनी छान केलं होतं. बक्षीस काढणं जे आपले त्यावेळेला आपल्याकडे रोटरीचे पण होते आणि I am एचे पण डॉक्टर्स होते. अतिशय कठीण हे कर गेलं ते नाव नंबर काढणं. सगळ्यांनी छान केलेलं आहे. त्यामुळे बक्षीस हे फक्त एक आपलं द्यायचं म्हणून यावं, बाकी सगळ्यांचे परफॉर्मन्स छान होते बरं का.
ते साधना कांबळे नाही ना.
त्यात तुम्ही काय वाटून घेऊ नये आज.
आता रांगोळी स्पर्धा आपण आयोजित केली होती, त्याच्यामध्ये पहिला नंबर अश्विनी ददरे. या.
पाटील तुम्ही
आहे आहे.
जा तुम्ही, मी काढतो. जा जा, मी काढतो.
नाही नाही, राहू दे. नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही, राहू दे.
वैभव खांडे.
ते वैभव कुठे गेला?
वैभव नाही आला. घे तू छोट.
सर एक सिस्टर एक मिनिट.
या.
नाही का, thank you म्हणजे सगळ्यांसाठी thank you आणि सेकंड जास्त करून thank you म्हणजे राठोड सिस्टरांसाठी. सकाळपासून फोन करून त्यांनी खूप त्रास दिला आणि मग मी येऊन रांगोळी काढली होती आणि त्यालाच फर्स्ट प्राईज झालं. आणि उमेश दादांना पण डोरलं जिंकलं म्हणून thank you.
त्रास दिला काय म्हणता मग तुम्ही? त्रास दिला काय त्यांनी तुम्हाला हे केलं ना, उलट मोटिवेट केलं, हा प्रोत्साहित केलं.
नाही, मी त्यांच्यावरती सॉरी म्हणजे त्याच्यासाठी की खरंच त्या मला सारख्या करायचे घे म्हणून बा म्हणायचे नाही मला नाही का आज खूप कंटाळा आलाय, म्हणजे मुलं शाळेतून आले खूप धावपळ झाली ना, पण त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आले म्हणून त्यांना पण thank you.
वैभव
सगळ्यांनीच तुम्ही शेड्यूलमधून वेळ काढून आपल्या कार्यक्रमासाठी हे केलं, त्याच्यामुळे कसं एक चांगला मेसेज जातो,
व्हिडिओ केलाय का? असा पण घ्या
अरे तू घे ना वैभवचा.
तुम्हालाही काही कन्सेप्ट क्लिअर होतात आपण जेव्हा अशा स्पर्धांमध्ये भाग घेतो आणि त्यामुळे हा उपक्रम आपल्याकडनं चांगल्या प्रतीने राबवला जातो.
घे, तू आणि दोघच होते ना.
म्हणजे सगळ्यांना कन्सेप्ट क्लिअर होतो आपल्याला हे कशासाठी करायचं आहे याचा अभ्यास होतो तुमच्याकडनं आणि
छोटी वैभवच तुझा आहे, तुझा आहे, तुझा आहे. थांब जरा.
मागे थांब तू, तू मागे थांब.
बाकीच्यांनाही मेसेज जातो.
ये मनीषाच तू.
अ, रांगोळी स्पर्धेमध्ये वैभव आणि
कोण मनीषा?